Audio Jungle. Audio Jungle.
आणि वली मोहम्मद दर्गा आणि आजूबाजूचा परिसरचा हा एरिया आहे. इथे अंदाजा अकरा साडे अकराच्या दरम्यान स- पोलिसला अशी माहिती भेटली होती की काहीतरी लोक जमलेले आहे आणि काहीतरी भांडण होत आहे. लगेच पोलीसची गाडी इकडे आल्यावर अ, काही एका दुका दगडफेक होताना दिसली आणि तसेच काही लोक जमलेले होते आजूबाजूच्या गल्यामध्ये. तर पोलिसनी लगेच सदर बाजार पोलीसची गाडी होती, त्यांनी इतर फोर्स बोलवला आणि सर्व लोकांना हाकलून दिलेला आहे. आतापर्यंत कोणीही काही इंजर्ड वगैरे आतापर्यंत नाही आलेला आहे आमच्यासमोर, पण थोडाफार प्रमाणात अस्तव्यस्त ग- दगड वगैरे दिसत आहे. एक दोन गाडीचे काच फुटलेले दिसत दिसलेले आहे घटनास्थळावरून. त्यातून पोलीस स्वतःहून एफ आय आर दाखल करणार आहे आणि जो कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, आजूबाजूचे कॅमेरे वगैरे बघून त्यांना आयडेंटिफाय करून पुढची कारवाई करणार आहे.
सर, गोळीबार बी झाला असल्या प्राथमिक माहिती समज.
नाही, असे काही गोळीबार वगैरेचं काहीच घटना नाही आहे. कोणी आतापर्यंत इन- कुठल्याच प्रकारच्या इंजर्ड आतापर्यंत समोर नाही आलेला आहे. इव्हन काही दगडणी किंवा काही मुक्का मारणी आतापर्यंत नाही आलेला आहे. पुढे जर कोणी आला तर आम्ही त्याप्रमाणे कारवाई करू.
सकाळी जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्या अनुषंगाने रात्री कोणती काही कारवाई करण्यात आली आहे का?
नाही नाही, तो वेगळा विषय आहे, तो वेगळा विषय, तो वेगळा गुन्हा दाखल आहे. हा वेगळा एरिया आहे, तो वेगळा एरिया आहे, त्याचा याचा काही रिलेशन नाही आहे. आणि या एरियामध्ये पण आता आम्ही पूर्ण एरिया फिरलो आहे, तुम्ही पण आहे, सर्वांनी कव्हर केलेला आहे. पूर्णपणे शांतता आहे, कुठेही कसल्याही प्रकारचा तणाव किंवा कशाही प्रकारचा नाही आहे. पण तरीही जो कोणी लोकांनी थोडाफार मस्ती केली आहे किंवा क्राईम केला आहे, त्याच्यावर पोलीस स्वतःहून सुओ मोटो त्याच्यावर कारवाई करणार आहे.